पक्षानं तिकीट दिलं तर हाच धैर्यशील कदम रामकृष्ण वेताळना घेऊन तुम्ही आला का नाही आम्हाला माहित नाही, पण तुमच्या पावलाच्या पुढं पाऊल टाकून या ठिकाणी आम्ही होतो. मी आमच्या निवास थोरातना बरोबर घेतलं, अख्खी काँग्रेस बरोबर घेतली आणि Karad उत्तरमध्ये परिवर्तन केलं. आणि आज सांगताय मी निवडून येणारच होतो, मग 2014ला का अडलं होतं, 2019ला का अडलं होतं? अहो तुमच्यामुळे धैर्यशील कदम 9,000 मतात पडला, फक्त 9,000 मतात. आता 2014ला बाळासाहेब पाटलांचं कलम होत, बाळासाहेब पाटलांना जिवंत ठेवायचं 10 वर्ष काम तुम्ही केलं, हे सगळ्या जनतेला माहित आहे. आणि धैर्यशील कदम कसा आहे खालपासनं वरपर्यंत या अख्ख्या Karad उत्तरला माहित आहे. आमचा सह्याद्रीचा संघर्ष आज नाही, सह्याद्रीचा संघर्ष आमचा आमच्या बाप जादापासून आहे. आमच्या गावागावात सह्याद्रीचं पॅनल आहे, आजपासून नाही. बाळासाहेब पाटील आमचे आमदार नव्हते त्यावेळेपासून आहे. त्यामुळे तुम्ही सह्याद्रीची कणव आणू नका. अहो जनरल मिटिंगला आम्ही इथं प्रश्न मांडायचो, भरतदादा आहेत आम्ही, आणि समोर तुम्ही स्टेजवर असायचं आमची चेष्टा करत. ही इथली जनता विसरलेली नाही, पण इथं पर्याय पाहिजे होता, इथं पर्याय पाहिजे होता, इथं बदल पाहिजे होता. म्हणून ही सगळ्या जनतेने या ठिकाणी तुम्हाला निवडलं. आणि 4 महिन्यात काय म्हणतात माहित आहे? काय म्हणतात काका? 4 महिन्यात ते म्हणतात माझी इतकी पावर आहे, ए गेला तर बी आहे. म्हणून वेताळ साहेब रामकृष्ण वेताळ नाही म्हणून काय झालं? तो खोटा हिंद केसरी दुसरा वेताळ परवा स्टेजवर होता, जो बाळासाहेब पाटील पडल्यानंतर बाप मेल्यागत ढसा ढसा रडला, त्यानं मत नाही तुम्हाला दिलं. ते आमच्या वेताळ साहेबांच्या विरोधात तुम्ही उभं करताय. ही तुमची दानत, ही तुमची वृत्ती या ठिकाणी खरं तर हे यशवंतराव चव्हाण साहेबांचं एरिया, प्रीती संगमाचा एरिया, या ठिकाणी कृष्णामाईच्या काठी आपण राहतो, खंडोबाचा आपल्याला आशीर्वाद आहे. खरं तर उच्च पदावर गेल्यानंतर नम्रता पाहिजे, बोलताना वागताना भान पाहिजे. तुम्ही ह्याला दाखवतो, त्याला दाखवतो, ह्याची जिरवतो, त्याला ठेवत नाही, सोडणार नाही, काही भाषा. आपण कुठल्या पदावर आहात? जरा थोडं जरा नम्रता. अहो गर्व तर रावणाचा पण हरण झाला होता. रावण मोठा होता, रावणाला सुद्धा अहंकार होता, तो सुद्धा राहिला नाही. आणि म्हणून उच्च पदावर गेल्यानंतर आपण कसं वागावं, कसं बोलावं. ए गेला तर बी आहे, सगळीकडे सगळीकडे तरी तुम्ही बघा, उमेदवार ज्यांनी विधानसभेला मतदान दिले नाहीत असे 5 उमेदवार त्या पॅनलमध्ये आहेत. ज्यांनी विधानसभेला मतदान दिलं नाही असे 5 उमेदवार त्या पॅनलमध्ये आहेत. ए गेला तर बी, खरं तर बी टीम ही तुमचीच आहे. बी टीम बाळासाहेब पाटलांना मदत करण्यासाठी उभी केलेली तुमची टीम आहे. आम्ही तर बाळासाहेब पाटलांचा हाडाचा शत्रू आहे, त्यामुळे तुम्ही आम्हाला त्या भाषा शिकवू नका. या ठिकाणी खरं तर 4 महिन्यामध्ये अनेक कार्यकर्त्यांना दम द्यायचा प्रयत्न, अनेक लोकांना भीती वाटते आणि हे काही वातावरण बरोबर नाही. मी खरं तर जास्त बोलणार नाही, कारण मला बाळासाहेब पाटलांना एक प्रश्न विचारायचा, जाहीर विचारायचं की साहेब तुम्ही आमच्या सभासदांचं माफीनामा लिहून घेत, तुमचे किती संचालक आहेत, आजी संचालक माजी संचालक, त्यांनी सह्याद्रीला ऊस घातला नाही, त्यांनी जरंडेश्वरला ऊस घातला, त्यांनी जयवंत शुगरला ऊस घातला, ते तुमच्या मांडीला मांडी लावणार का हो त्यांचे माफीनामा लावून घेतले नाहीत? मी नावं सुद्धा घेऊ शकतो, नावं सुद्धा आमच्या रहिमतपूर मधले आहेत, त्यांनी इकडे तिकडे ऊस घातला, तुमच्यातले आहेत, कवठ्याचे आहेत, सगळ्यांनी ऊस घातला, त्यांचे माफीनामा का नाही लिहून घेतले? एकाच न्याय एक, एकाच न्याय दुसरा. परवा एका गोष्टीवर बोललं पाहिजे, 2014च्या निवडणुकीमध्ये मला अपयश आलं आणि आपण वर्धनची निर्मिती केली. वर्धन कारखान्याला 8 वर्ष पूर्ण झाली, त्या कारखान्याच्या बद्दल सुद्धा या स्टेजवरनं बोललं गेलं. अरे नवीन कारखाना, तुम्ही 50 वर्षाच्या कारखान्यावर स्पर्धा करता. गेल्या वर्षी वर्धनना दर किती दिलाय माहित आहे का सगळ्यांना? मी ठसून सांगतो, सह्याद्री कारखान्याचा गेल्या वर्षीचा दर आहे 3100 रुपये आणि वर्धन कारखान्याचा दर आहे 3111 रुपये. आमचे नेते सुरेश पाटील तात्या, त्यांनी पण काल टीका केली. अरे तात्या, कधी तर त्या वर्धन कारखान्यावर एखादा वडापाव तरी मिळाला असेल, चहा तरी मिळाला असेल. तात्या एवढं वाईट बोलायचं नसतं, माझ्याबद्दल बोला पण कारखान्याबद्दल नाही. ठीक आहे, आमची महिना दीड महिना ऊसाची बिलं लेट होतात, सगळे नाटक करता येतं, पैशाचं नाटक करता येत ना, पण निवडणुकीतली बिलं असू देत, वर्धन कारखान्याची बिलं असू देत, गेल्या 10 वर्षात या Karad उत्तर मधल्या एकाचाही पै ठेवलेला नाही. एक पण उठून सांगा की तुमचा रुपया ठेवलाय म्हणून. ठीक आहे, लेट होते, मी देतो. माझे शेतकरी आहेत, माझ्याकडे येतात, माझं ऐकतात.
तुम्ही कशाला हो जळताय? तुम्ही कशाला जळताय? तात्या म्हणले वर्धन कारखान्यानं बिलं लेट दिली, बिलं देत नाहीत म्हणले. तात्या तुमचा किती टन ऊस गेला? या पालीमधनं 54 शेतकऱ्यांनी वर्धन कारखान्याला ऊस घातलाय. 2.5 कोटी रुपये बिल ह्या पालीकरांचं धैर्यशील कदमाच्या वर्धन कारखान्यानं ऑलरेडी पेड केलंय. तात्या तुम्ही पण घातला 9व्या महिन्यात ऊस तुमच्या चिरंजीवाच्या नावावर 54 टन. किती? 54 टन ऊस सुरेश पाटील तात्यांनी वर्धन कारखान्याला घातला. मला एकाने सांगितलं, दादा ती वर्धन नेला म्हणूनच, नाहीतर त्याला कुणी कोयता पण लावला नसता. तात्याने विचारा बघ, पालीच्या खंडोबाला हात मारून तुम्हाला बिल मिळालं का नाही मिळालं? 9व्या महिन्यातलं बिल त्यांना पोच झालं. तात्या हे बोलणं बरं आहे? तात्या ही बोलणं बरं आहे का? तात्या जरा बारीक आवाजात बोलतो, ती बाईचा वगैरे आवाज काढतात, पण हे बरं आहे. आपण काय बोलतोय, कसं बोलतोय? अरे बाळासाहेब पाटलांना घरी घालवायसाठी आम्ही लढा उभा केला. 2007 सालापासून लढतोय, आज नाही. ते आमचं स्वप्न साकार झालं आणि तुम्हाला निवडून दिलं. पण खंत वाटती राव, इतकं लबाड तुम्ही बोलाल, इतकी महत्वाकांक्षा असेल, इतकी राक्षसी प्रवृत्ती असेल, हे कधी वाटलं नाही हो, कधी वाटलं नाही. मनाला यातना होते. मला म्हणले सेटलमेंट या तुमच्या पोराबाळांना घेऊन या पालीच्या खंडोब्याच्या पिंडीवर हात मारा, नाहीतर धैर्यशील कदम स्वतःच्या पोटच्या गोळ्याला घेऊन तिथं येईल आणि तुमच्या मिंद्यात चहात किंवा डिझेलमध्ये जर मिंदा असला ना तर पालीचा खंडोबा माझं वाटोळं वाटोळं करत. त्याग केलाय, समर्पण केलंय, वाईट वाटतंय. आम्हाला दमाच्या भाषा करता, संपून टाकायच्या भाषा कर. अरे भले भले लागले नादाला, भले भले लागले नादाला आम्हाला संपवायला. आम्ही सगळ्यांना पुरून उरलोय. ही कोण आहेत? तुम्हाला काय वाटलं पद मिळालं की माणसं पदाच्या मागे येतात? अरे माणसांना प्रेम द्यावं लागतं, माणसाला फुलागत जपावं लागतं. माझ्या नेत्यानं मला सांगितलं की धैर्यशील, आयुष्यात ज्यानं कणभर उपकार केलाय त्याचा उपकार विसरू नकोस.
जो कार्यकर्ता आहे त्या कार्यकर्त्याला कधी संपवू नकोस. ज्यानं मनभर अपकार केलाय त्याला कधी ताप देऊ नको. ही माझी शिकवण आहे. ठीक आहे, मी सौम्य आहे. काही लोक माझ्याकडनं फायदा घेतात, माझ्याकडनं फायदा करून घेतात, मला सोडून जातात. मी काही बोलत नाही. मी एकच ध्यानात ठेवतो, ह्यांना कधीतरी मला एकदा मतदान दिलंय. मी कधीच कोणाला वाईट म्हणत नाही. मला खरं तर खूप बोलण्यासारखं आहे, परंतु या ठिकाणी एकाला एकाला कलकत्त्याला पाठवायची भाषा, मला बघून घ्यायची भाषा, निवास थोरातांचं दुकान बंद करायची भाषा. मला सांगा, आमचा कारखाना वर्धनची निर्मिती आम्ही केली. कारखाना माझा आटपाडी, माळशिरस, सांगोला तिकडला कमी दरातला ऊस आणत नाही, या पालीतला ऊस नेतो, पालीतला, आणि त्या वर्धनमध्ये आम्ही क्रशिंग करतो. आमची मापं नाहीत काढायची. रक्ताचं पाणी करून जे पैसे कमवलं ते पैसे वर्धनमध्ये लागलेत सभासदांचे. आम्ही सह्याद्रीनं आमचा ऊस नेला ना. आमचा अमिताई तासवड्यात त्याच्या कार्यकर्त्याचा ऊस जळला तासवड्यामध्ये, 4 एकर ऊस जळला, नेला नाही सह्याद्रीनं. त्याच्या त्या ऊसाच्या पेऱ्यातनं असं खरं साखर गळत होती, ठेम ठेम काकवी गळत होती. कसा तरी आम्ही अतुल बाबांच्या पायाला हात लावून तो ऊस नेला आणि त्याच्यानंतर वर्धनची निर्मिती झाली. वर्धनची निर्मिती स्वार्थातनं नाही झाली, पैशासाठी नाही झाली. वर्धनची निर्मिती लोकांसाठी झालेली आहे आणि लोकांनी केलेली आहे. त्यामुळं कारखान्यावर कुणी बोलायचं नाही. आणि सह्याद्री तर आमचा कारखाना, आम्ही काय उचलवट आहे काय? सह्याद्रीचं घरात माझ्या जवळजवळ 30-35 शेअर्स आहेत. गोरेगाव वांगी माझं गाव, 250 सभासद आहेत त्या काळातलं, आता नवीन सभासद नाही झालेलं. आणि त्यावेळेपासून माझं वडील लढते. आम्ही सगळ्या Karad उत्तर मधल्या शेतकरी प्रतिष्ठानमध्ये काम करतोय. जनरल मिटिंगला प्रश्न विचारले, आज आलेलं नाही. तुमच्यासारखं सह्याद्री ताब्यात घ्यायसाठी आम्ही आमचं स्वप्न पण नाही, आम्हाला स्वार्थ पण नाही. तुमचं काय, कशाच्या दृष्टीने या दोन पॅनलचे भाग केले? लोकांनी एक म्हणून तुम्हाला निवडून दिलं, पालक म्हणून निवडून दिलं. अरे पालकत्व करा, पालक होत असताना मनाला यातना करून दुसऱ्याला सुख द्यायचं असतं. तुम्ही दुसऱ्याला यातना करून स्वतः सुखी होता. काळ माफ करणार नाही, याद राखा, काळ माफ करणार नाही. मी फिरलोय, मी सगळ्या सभासदांशी बोललोय, सगळे सभासद कॉन्टॅक्टमध्ये. कोपार्डे गटामधनं मी आज सांगतो, 1000 मताचं जर लीड घेतलं ना तर विषय बंद करा.
कडेगावमधनं लीड मिळणार आहे, खटावमधनं लीड मिळणार आहे. आणि खरं दादांनी सांगितलं कोरेगावचा विषय, तिथं सुद्धा आपण कमी पडणार नाही. पण खरं जी पॅनल उभं राहिलं का माहित आहे? कधी प्रश्न पडतो, हे पॅनल उभं राहिलं खरं तर कराडकरांच्या स्वाभिमानासाठी. 23,000 सभासद आहेत कराडमध्ये आणि या कराडकरांचा स्वाभिमान कुणीतरी ऐऱ्या गैऱ्यानं डिवचायचा प्रयत्न केला. धैर्यशील कदम कधीच सह्याद्रीच्या निवडणुकीला तयार नव्हतं. या पालीमध्ये आम्हाला उमेदवार मिळत नाही का? तात्या 10 उमेदवार उभं करून दाखवतो, पण आम्ही त्या प्रवृत्तीचे नाहीये. आपल्याला बसायचं होतं, आपल्याला एक साथ पुढे जायचं होतं आणि त्यासाठी तुम्ही पॅनलमध्ये दुभंग केली. माझी इच्छा नव्हती कधी, परंतु ज्यावेळी माझा कराडमधला कार्यकर्त्याच्या डोळ्यातनं पाणी आलं, आमचे उमेदवार एक पण अर्ज माघारी घ्यायला तयार नव्हता. प्रमोद गायकवाड उभं राहा. हे आमचे प्रमोद गायकवाड मसूर गटातनं लढतेत, उभा अर्ज काढणार नाही म्हणले. भरतदादा उभं राहा. हे भरतदादा लढणार, अर्ज काढणार नाही. खाली बसा. आमचे बाबुराव पवार ह्यांनी अर्ज काढणार नाही म्हणून सांगितलं. ह्या सगळ्यांसाठी मी पाठीमागं आलो. आमच्या निवासचा अर्ज, अरे निवासनं 2300 लोकांना या ठिकाणी मदत केली, मताचा अधिकार दिला. त्या निवास थोरातचा अर्ज बाद कर. बर, आम्ही समजू शकतो निवासचा अर्ज बाद दुसऱ्या कुणी केला असेल तर. 3 दिवस झालं कोर्टात आहे, 4-4 वकील उभं करता निवासला या पॅनलचा प्रमुख म्हणून रद्द करेल. आणि म्हणून मी रामकृष्ण वेताळ आणि आम्ही भूमिका घेतली की ठामपणे निवासच्या पाठीमागे उभं राहायचं. आम्हाला आशीर्वाद दिला आदरणीय भीमराव काका आणि संपतदादांनी. आणि म्हणून या ठिकाणी हे पॅनल उभं राहिले. हे पॅनल कुठल्या स्वार्थात उभं राहिलेलं नाही. मी उमेदवारांना विनंती करेन, तांबे गटातले आमचे संदीप पाटील पुढे या. यानंतर आमचे राजेंद्र दत्तात्रय जाधव, बोल बोल बोलतो. 2 मिनिटात सगळ्यांची ओळख करून घेऊया. मी तुम्हाला विनंती करतो की आपलं चिन्ह विमान आहे, सगळ्या ठिकाणाहून आपल्याला भरघोस पाठिंबा मिळणार आहे आणि आपलं विमान निवडून येणार आहे. त्यासाठी एकच काम करायचं आहे. या ठिकाणी लय पैसेवाला गडी आहेत, कुठनं कुठनं कमवलं तर आपल्याला माहित नाही, पैशाच्या लय गडी बाता करतेत. आपलं गरीब पॅनल आहे. इथं बसलेल्या सगळ्यांनी खिशातलं 5-5 10-10 रुपये घालायचं आणि ह्या पॅनलला निवडून आणायचं. हात वर करून सांगा, आणाल का निवडून?
आणाल का निवडून? जय हिंद.